काल भिंगीनं वावर हिऱ्याच्या मैदानात एक नंबर केला. आपण कोणाबरोबर भिंगी होती वगैरे किंवा संपूर्ण भिंगीचं नियोजन आपण स्वतः मालकांच्याकडे जाणून घेऊया. नमस्ते बापूराव शेठ.
नमस्ते.
पहिल्यांदा तुम्हाला कालचा एक नंबर झाला त्याबद्दल हार्दिक शुभेच्छा संपूर्ण तुमच्या टीमला.
धन्यवाद.
का कारण संपूर्ण टीम असल्याशिवाय कुठलीही गोष्ट नाही.
गडद.
तर पहिल्यांदा प्रथम मला सांगा की काल भिंगीबरोबर कोण होतं?
शंभू होता याचा पारवडीचा.
पारवडीचा शंभू होता, आठवड्यांचा नाही.
हां. आठवड्यांचा. हां.
आणि मैदान वावर हे गणवटवाडी.
वा वा गणपती.
बरं, ते कोणी नियोजन केलं होतं?
ते उदयदाजींनी स्वप्नील शेटनी.
उदयदाजी स्वप्नील शेठ सणस.
हां, सणस. हां.
बरं. आणि गाडी ही तुम्हाला तेगाच्याच नावा पळते? हां
हो, गाडी तिघाच्याच नावा चौघांच्या. ते दीपक इंगळे म्हणून आमचे मित्र आहेत त्यांचे आणि स्वप्नील शेठ, उदयदाजी.
हां. आणि तुम्ही भिंगी किती दिवसापासून आहे तुमच्याकडे?
हां. माझ्याकडे गेले भिंगी 2 वर्ष झालं आहे बैल.
2 वर्ष झाली.
हो.
कालचा तर मला सांगा गट कितवा होता?
गट 14.
14 तास.
हां. तास 5.
आणि सेमी
सेमी सातव्या सेमीत 1 नंबर तास.
1 नंबर तास, म्हणजे उजवीला 1 नंबर तास होता का
1 नंबर तास. नाही, डावीला 1 नंबर तास होता.
डावीला 1 नंबर तास होता?
हां.
आणि भिंगी मग डावीनच पळाला.
नाही, उजवीनं आतनं घातला बैलगाडीत.
होय,
हो, ते वासरू बाहेरनं घातला.
म्हणजे कडाच्या तासाने तुम्ही काल सेमी काढला.
सेमी काढला. हो.
आणि फायनलला किती तास होतो?
फायनलला 5 नंबर तास होता आम्हाला.
5 नंबर तास होतो.
हो.
ज्यावेळेस आता सेमीला कड आली तुम्हाला, मग त्यावेळेस तुम्हाला अंदाज लागला का किंवा का धाकधूक होती काय?
हां. दागदुख होती, पण मयूर शेठचा फोन आलता की काय नाही बापूराव, त्या दिवशी एवढी आपली गाडी पळाली की आपण राहती आपली गाडी. सेमी निघाली निघाली मयूर शेठचा फोन आला. मयूर शेठचा, हां, की काय नाही अडचण बापूराव, आपल्याला एकच करायचं आहे, राहती गाडी.
म्हणजे कडनं तास निघाला, मयूरचा फोन आला, म्हणजे मयूर शेटला कॉन्फिडन्स होता.
कॉन्फिडन्स होता व्हायला किंवा त्या वस्त्राव की आपली ती माळशिरसमध्ये जेवढी गाडी पळाली तेवढी पळाली की आपण राहिलो, कारण गाडी ती चांगलीच पळती या.
हां हां
आणि स्वप्नील शेटन उदयदाजी काय नियोजन करतात ते काय फेल जाय नाहीच.
हां. आता <clears throat> एवढ्या मला वाटतं एक 4-5-6 महिने झालं तुमची टीम भक्कम झाली.
हां.
आता स्वप्नील सेठ, उदयदाजी आणि तुमची संपूर्ण टीम अशी एकत्र तुम्ही सगळं नियोजन करता.
हां, आणि आमची टीम हां एकत्र झालं. हां. आणि बैल पण त्यांच्याच नावावर पळतोय आता, उदयदाजी आणि त्यांच्या.
हां, होय ना?
हो, नियोजन तीच करतात, सगळं तीच करतात.
मित्रो, तसं काल मैदान झालं आणि आज आता आपण 24 तासानंतर मुलाखत घेतोय. आता रात्री परत 8 वाजल्यात आणि कसं आमचा फोन झाला की म्हणले काय ना तुम्ही जाता येत ना तर जाता जाता या. आणि फक्त आता माझ्याकडून सॉरी बरं का, तसं कालच मी तुमच्याकडे यायला पाहिजे होतं मी. तर आता भिंगी दोन्ही खांदे पळतो का एकच खांदे पळतो?
दोन्ही खांदी बैल पळतो.
होय,
हो,
आतून बाहेरून.
आतून बाहेर.
बर, आता तो शंभू आहे, तो तुम्ही अगोदर बघितला होता पळताना की शंभून तुम्ही पळचाल असं अंदाज होता तुम्हाला?
हा, हो बघितला होता, हो बघितला होता.
बर
पळताना थोडा दाबत होता, पण आमचं बाहेर ड्रायव्हर स्वप्नील शेठ म्हणले आपण थोडीशी गाडी ही करू म्हणजे खोंड आत येणार नाही.
बर,
मग उदयदाजी म्हणले नको तसं करू आपण, मग तशी पळवली गाडी आणि झालो सक्सेस झालो.
म्हणजे ज्यावेळेस आपण टीममध्ये